मी तुम्हाला बोललो होतो ना की फोर के वरती ते शूट होत होतं, तर त्याच्या कारणास्तव मोबाईल ऑलरेडी फोर केला धनाधन शूट होत होता. तो नुसता आत्ता जो मागचा भाग एक पाहिला तो थोडासाच किती काय सोळा वीस मिनिटाचा होता, बाबा दहा जी बी खाऊन गेला तो. सो फोर केमध्ये मग ते फोन फुल झाला होता, अचानक रेकॉर्डिंग हे झालं ते. हां ओके, आपण ना विषम संख्या घेत होतो माझ्या माहितीनुसार. हो, विषम संख्या हे पुसून घेतो यार. हे न आता हे विषम संख्या परत नवीन सांगतो तुम्हाला. काय नाही, विषम संख्या आणि समसंख्या सारख्याच, फक्त फक्त जास्त काय नाही, अंकांच्या आदला बदल आहे, जास्त काय नाही आहे. ई ई ई ई काय झालं विषय? ए भाई, याला बॅक कसं काय घेते? हा अरे बाबू, फाटली होती ना माझी, म्हटलं काय झालं. ओके, <clears throat> आता विषम संख्या. तर विषम संख्यांचं काय आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात त्या संख्यांना आपण विषम संख्या म्हणतो. आता आपण सगळ्यात अगोदर काय बघितलं, समसंख्या बघितल्या. समसंख्यामध्ये काय दिलं होतं, जर एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील तर ते तुमची समसंख्या असते. आता आपण बघतो या ठिकाणी विषम संख्या. तर विषममध्ये काय दिले, एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ जर हे अंक असतील तर तुमचं काय असणार आहे, ती तुमची विषम संख्या असणार आहे. बस एवढंच आहे, जास्त काहीच फरक नाही, सगळं सारखं आहे. फक्त लक्षात ठेवायचं, एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ जर हे अंक असतील तर ती संख्या तुमची विषम संख्या असणार आहे. आता उदाहरणासाठी आपल्याला या ठिकाणी दोन संख्या दिली. पहिली संख्या या ठिकाणी तुमची तीनशे पस्तीस, एकक स्थानी काय आहे पाच आहे, म्हणजे याचा अर्थ तुमची ही विषम संख्या आहे. त्याच्यानंतर दोन नंबरला काय दिले दोनशे एकोणपन्नास, एकक स्थानी काय आहे नऊ आहे, म्हणजे तुमची विषम संख्या आहे. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी तुम्हाला एक तीन पाच सात नऊ जर हे अंक दिसतील तर ती संख्या तुमच्या ठिकाणी विषम संख्या असणार आहे. पुढे जाऊयात, त्रिकोणी संख्या. ओके, आता मी ना तुम्हाला हे बी शिकवलेलं आहे, पण आता ते मागच्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड नाही झालं, काय करतो आता याला ना मी क्लीन करतो. हे भाई माझं हे गडी गडी लागतं यार, लिहू कशावर आहे, माझं पेज कुठे गेलं? विषम संख्या, ए भाई मला माहिती त्रिकोणी संख्या कुठे गेली माझी? आईचा गो यार, असं विषय असंच खोडतो मग सोड.
डोक्याला स्थान आहे भैयाचं. ओके, त्रिकोण संख्या. आता त्रिकोण संख्या बघा, त्रिकोण संख्या नेमकी काय विषय आपला एक पार्ट आहे आणि हा येतो याचं मला काम येतं, हा विचारलाच जातो. बघा याचा कसा विषय बघा, काय दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात. दोन क्रमांकात, दोन क्रमांकात कोणते घेऊ शकतात? एक दोन दोन तीन तीन चार पाच सहा पाच सात आठ नऊ काय आपण पाच सहा घेऊ, पाच गुणाकारामध्ये सहा. काय बोलले? दोन नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमटीस, यांचा गुणाकार किती आला तीस, त्याची निमपट करत, त्याची निमपट किती झाली पंधरा. निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात. म्हणजे ही काय झाली तुमची या ठिकाणी त्रिकोणी संख्या झाली. ओके, ही तुमच्या ठिकाणी त्रिकोणी संख्या झाली. बघा त्रिकोणी संख्या ओळखण्यासाठी त्या संख्येची दुप्पट करावी व आलेल्या दुपटीचे अवयव पाडल्यास अवयव क्रमांकात येत असतील तर ती संख्या तुमची त्रिकोणी संख्या असते. आपण हेच घेऊ, पंधराच घेऊ. काय बोलले? एक संख्या घ्यायची, तिची डब्बल करायची, पंधराची डब्बल किती येते? तीस येते. तिचे अवयव पाडायचे. आता याचे जर आपण अवयव पाडले, हे बघा याचा पहिले अवयव पडतो तुमचा या ठिकाणी दोन गुणाकारामध्ये पंधरा, त्याच्यानंतर अजून एक अवयव पडतो तुमचं तीन गुणाकारामध्ये दहा, त्याच्यानंतर अजून एक अवयव पडतं पाच गुणाकारामध्ये सहा, असे त्याचे तीन अवयव पडतात. आता हे क्रमांकात नाही, हे क्रमांकात नाही, पण हे अवयव या ठिकाणी काय क्रमांकात आहे. अवयव काय क्रमांकात आहे, पाच सहा काय क्रमांकात संख्या. जर या ठिकाणी अवयव क्रमांकात आले तर तुम्हाला दिलेली ही जी काही संख्या असेल ही संख्या या ठिकाणी तुमची त्रिकोण संख्या असणार आहे. ही संख्या तुमच्या ठिकाणी त्रिकोण संख्या असणार आहे. ओके, आलं इथं तेच दिले, तेच दिले जे मात्र तुम्हाला सांगितलं. आता इथं बघा सर्वात लहान त्रिकोण संख्या तुमची एक आहे आणि सर्वात म्हणजे एक ते शंभर पर्यंत एकूण त्रिकोण संख्या तुमच्या ठिकाणी तेरा आहेत. किती? तेरा आहेत. सर्वात लहान एक छोटे आहे ना, इथे लिहून देतो. सर्वात लहान तुमची एक आहे आणि एक ते एक ते शंभर पर्यंत एकूण तेरा आहेत. ओके, ही गोष्ट लक्षात असू द्या, बाकी काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. चला पुढं बघा चौरस संख्या. चौरस संख्या माहिती का? कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येला चौरस संख्या म्हणतात. चार नऊ सोळा. जे आता मी तुम्हाला नाही का वर्ग पाठ करायला लावले की वर्ग किती तीस पर्यंत पाठ करायला लावले ना, तर जे काही वर्ग संख्या आहे ना तो वर्ग संख्येला चौरस संख्या म्हणतात. खतम कार्यक्रम. असं चार चार कोण आपण दोनाचा वर्ग आहे तर चार चौरस संख्या आहे, नऊ चौरस संख्या आहे, सोळा चौरस संख्या आहे, पंचवीस चौरस संख्या है. सो जो स्क्वेअर होगा ना तो वो तुम्हारा चौरस संख्या असणार आहे. पुढे बघा मूळ संख्या. आता मूळ संख्या भाई आपल्याला विचारलं जातं. मूळ संख्या माहिती आहे का काय? मूळ संख्येचा विषय आहे ना की तिला कोणत्या संख्येने भाग जात नाही भाई, तिचा असा विषय, तिला ना कोणत्या संख्येने भाग जात नाही, तिला मूळ संख्या आपल्या भाषेमध्ये. तर यांनी त्यांच्या भाषेत काय दिले बघा की ज्या संख्येच त्याच संख्येने व एकाने भाग जातो तर त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. म्हणजे अशी संख्या असते की जिला स्वतः व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही, असा त्याचा विषय असतो. ओके, आता उदाहरणार्थ बघा दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणावीस तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोण ऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव. आता ह्या जे का तुमच्या ह्या एकूण ना ह्या एकूण तुमच्या या ठिकाणी एकूण पंचवीस आहेत. ह्या एकूण तुमच्या काय आहेत शंभर पर्यंत एकूण तुमच्या पंचवीस मूळ संख्या आहेत. यांना काय एका व्यतिरिक्त, आता एकाने तर भाग जाणारच आहे, म्हणजे त्यांना कोणत्याच एक एका व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जात नाही, त्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. आता ह्या मूळ संख्या ज्या आहेत तर ह्या तुम्हाला या ठिकाणी पाठ कराव्याच लागणार आहे, दुसरा पर्याय नाहीये. ह्या तुम्हाला या ठिकाणी पाठ काय कराव्या लागणारच. झालं, ओके. आता यांना पाठ कसं करशाल, यांना पाठ ना असं करायचं बघा. आता आपण सुरुवात करू बघा. अगोदर इथं आपण बघा दोन नंतर तीन पाच सात इथपर्यंत आलं. त्याच्यानंतर अकरा तेरा सतरा आणि एकोणावीस, त्याच्यानंतर तेवीस एकोण सॉरी बरोबर तेवीस एकोणतीस, त्याच्यानंतर एकतीस सदतीस, त्याच्यानंतर एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस, त्याच्यानंतर त्रेपन्न एकोणसाठ, त्याच्यानंतर एकसष्ट सदुसष्ट, त्याच्यानंतर एकाहत्तर त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी, त्याच्यानंतर त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि त्याच्यानंतर लास्टला सत्त्याण्णव. तर अशा पद्धतीने तुम्ही पाठ करू शकता. सगळ्यात अगोदर आपले दोनची लाईन, दोन मध्ये दोन तीन पाच सात, त्याच्यानंतर अकरा तेरा सतरा एकोणावीस, आता तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस इथपर्यंत झालं. फक्त मी काय म्हणतो, जर तुम्ही इथपर्यंत पाठ केला ना इकडे रिपीट होतो बघा. आकडे कसं तेवीस एकोणतीस आहे, इकडे लगेच त्रेपन्न एकोणसाठ, आता इकडे बघा एकतीस सदतीस आहे, इकडे लगेच एकसष्ट सदुसष्ट, आता इकडे एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस आहे, इकडे एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, इकडे त्रेपन्न नाही येणार आहे नऊ हा हा नऊ आहे ओके. आणि त्रेपन्न एकोणसाठ इकडे लगेच त्र्याऐंशी एकोणसत्तर, लास्टला तुमचा सत्त्याण्णव येणार आहे. जास्त अवघड नाहीये, सोपं आहे. ट्रिक लावून पाठ केला तर फटक्यात पाठ, दुसरं तुम्हाला असं पाठ करा, असं फटक्यात पाठ होईल. अशा तुमच्या या मूळ संख्या आहेत, या तुम्हाला पाठ ठेवणं गरजेचंच आहे.
बघा आता मूळ संख्या संदर्भात काही गुणधर्म आहेत जे की आपण बघूया या ठिकाणी. बघा काय आहे? सर्वात लहान मूळ संख्या या ठिकाणी तुमची दोन आहे. भाई हा ही लक्षात ठेवावं लागेल, सर्वात लहान मूळ संख्या तुमची दोन आहे. काही लोक शून्य म्हणता, काही एक म्हणता, असं सर्वात लहान मूळ संख्या तुमची दोन आहे. ओके, एकमेव सममूळ संख्या तुमची दोन आहे. एकमेव सममूळ संख्या काय तुमची दोन आहे. त्याच्यानंतर काय मूळ संख्या अनंत आहेत. हा भाई अनंत आहेत, काय विषय नाही. त्याच्यानंतर एक ही मूळ संख्या नाहीये, एक ही मूळ संख्या नाही, लक्षात ठेवा बरं का, एक ही मूळ संख्या नाहीये. ओके, त्याच्यानंतर एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ते शंभर पर्यंत किती तुमच्या एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर एक ते शंभर पर्यंत मूळ संख्यांची बेरीज तुमची एक हजार साठ आहे. किती? एक हजार साठ आहे. त्याच्यानंतर एक ते पन्नास पर्यंत एकूण मूळ संख्या तुमच्या पंचवीस आहेत आणि एक ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज तुमची तीनशे अठ्ठावीस आहे. किती? तीनशे अठ्ठावीस. एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या तुमच्या पंचवीस आणि त्यांची बेरीज येते एक हजार साठ आणि एक ते पन्नास पर्यंत मूळ संख्या तुमच्या पंधरा ज्यांची बेरीज येते या ठिकाणी तीनशे अठ्ठावीस. हे जसंच्या तसं पाठ ठेवायचं, कारण की परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की एक ते शंभर सॉरी एक ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज करा, मग तुम्ही मांडशाल त्यांची बेरीज करशाल, मग टाइम जातो. सो हा प्रश्न सोडवायचा नाही, इथं मेंदू लावायचा आहे, बस हे पाठ करायचं, त्या तीनशे अठ्ठावीस पाच ऑप्शन मध्ये टिक मारायचं, असा विषय. बघ मूळ संख्यांचा मसावी नेहमी एकच असतो, हा बाई एकच असतो. मूळ संख्यांचा लसावी त्यांचा गुणाकार असतो, हा बाई गुणाकार असतो. ते आपण लसावी माझा मध्ये शिकू, एवढं एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा फक्त, बस झालं. चला पुढे जाऊया. बघ आता संयुक्त संख्या, संयुक्त संख्यांचे गुणधर्म. आता संयुक्त संख्या म्हणजे काय माहिती का, सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक ही तुमची संयुक्त संख्या नाहीये. त्याच्यानंतर दोन किंवा अधिक संख्यांच्या गुणाकाराने संयुक्त संख्या बनते. उदाहरणार्थ सपोज आपण या ठिकाणी केलं दोन गुणाकारामध्ये चार बरोबर आठ, ही तुमची संयुक्त संख्या आहे. त्याच्यानंतर पाच गुणाकारामध्ये तीन बरोबर पंधरा, पंधरा बी तुमची संयुक्त संख्या आहे. म्हणजे जी संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराने तयार झालेली असते तिला आपण संयुक्त संख्या म्हणतो. सर्वात लहान संयुक्त संख्या तुमच्या ठिकाणी किती? चार आहे. आता या ठिकाणी आपण आपले वाला सूत्र लिहू. काय आहे आपलं सूत्र? काय बोललो मी आता की दोन संख्यांच्या गुणाकाराने, काय बोललो तर मी, जी संख्या दोन संख्या, हा ओके, जी संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराने तयार झालेली असते तिला त्रिकोण, ए यार त्रिकोणी कुठं आलं यार, तिला संयुक्त संख्या म्हणतात. ओके, ही ही आपली स्टाईल आहे. ज्या कोणत्या दोन संख्यांच्या गुणाकाराने तयार झालेली संख्या तिला आपण संयुक्त संख्या म्हणतो. म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार केला का जी संख्या तयार होते तिला संयुक्त संख्या म्हणतात. बस एवढाच विषय, काय विषय नाही. चला पुढं बघा, आता संयुक्त संख्या झालं, संयुक्त संख्यांचा झालं सहमूळ संख्या. तर सहमूळ संख्या म्हणजे काय आपण बघू. ज्या दोन संख्यांमध्ये एक ही ई सामायिक अवयव नसतो त्यांना आपण सहमूळ संख्या म्हणतो, एक व्यतिरिक्त. सोडून द्या. आता मी तुम्हाला एक आपलं वाला सूत्र म्हणजे आपल्या भाषेमध्ये सांगतो बघा. आपल्या भाषेमध्ये सांगायचं कसं झालं की बघा, ज्या दोन ज्या दोन संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही तिला सहमूळ म्हणतात. ज्या दोन संख्यांना कोणत्याही दोन ना भाई ज्या दोन संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही तिला सहमूळ संख्या म्हणतात. आता उदाहरण या ठिकाणी तुम्हाला नऊ आणि दहा. नऊ अशी कोणती संख्या आहे का जिने नऊला पण भाग जाईल दहाला पण भाग जाईल, अशी कोणती संख्या नाही. सपोज आपण या ठिकाणी जर घेतलं की चौदा आणि पंधरा, आता अशी कोणती संख्या आहे की जिने या दोघांना भाग जाईल? नाही जाणार. आता दोन आहे, दोन आणि फक्त याला जाईल, पंधरा जाईल का? नाही जाणार. तर म्हणजे अशी म्हणजे अशा दोन संख्यांच्या जोड्या की त्या त्या दोन संख्यांना एकाच संख्येने भाग जात नाही त्यांना आपण काय म्हणतो? सहमूळ संख्या म्हणतो. आता इथं एका सहमूळ झालं, आता पुढे जोडमूळ येईल बघा, आले बघा जोडमूळ. आता नाही सहमूळ जोडमूळ हे शब्द ना ऐकायला सारखे म्हणजे एकसारखे वाटतात, इथं माणूस कन्फ्युज होतं की म्हणजे सहमूळ काय जोडमूळ, म्हणजे याच्यामधलं बाई ते हे फरक लक्षात ठेव बस, जास्त काय करू नका. माझं माझं बी लय कन्फ्युजन होतं, माझं आत्ता बी कन्फ्युजन होतं, तर बाकीच्या गोष्टी लांबच. जोडमूळ बघा काय, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात, किंवा दोन मूळ संख्यांमधील फरक दोनचा असल्यास त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. हे या ठिकाणी बस हे इम्पॉर्टंट आहे, हे या ठिकाणी इम्पॉर्टंट, बाकीच्या गोष्टी इम्पॉर्टंट नाही. एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांचा जोड या ठिकाणी आठ आहेत, काही विषय नाही. हे बघा बघा आता या ठिकाणी तुम्हाला दिले तीन पाच, किती तीन पाच, यांच्यामध्ये फरक किती आहे? दोनाचा आहे आणि दोघं काय आहेत? मूळ संख्या आहेत. म्हणजे तुमची काय जोडमूळ संख्याची जोड. म्हणजे आता आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं असं की ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो ती तुमची जोडमूळ संख्यांची जोडी असते. काय बोललो आलं लक्षात? नसेल आलं लक्षात तुम्हाला कसं सांगू, अं, हेच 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 बाई, दोन मूळ संख्या आहेत आणि त्यांच्यामध्ये जर दोनचा फरक आहे तर ती तुमची जोडमूळ संख्येची जोडी आहे, बस हाच फरक आहे. आता बघा उदाहरणार्थ तीन पाच, त्याच्यानंतर तुमचे पाच सात, त्याच्यानंतर अकरा तेरा, त्याच्यानंतर सतरा एकोणावीस, त्याच्यानंतर एकोणतीस एकतीस. हे बघा यांच्यामध्ये बघा दोनाचा फरक, दोनाचा फरक, दोनाचा फरक, जे असा दोनाचा फरक असणाऱ्या ज्या काही तुमच्या मूळ संख्या असतात त्यांना आपण जोडमूळ संख्या म्हणतो. बस सहमूळ आणि जोडमूळ यांच्यामधला फरक कळला. सहमूळ म्हणजे काय की ज्या दोन संख्या ज्या दोन संख्यांना एकाच संख्येने भाग जात नाही तो विषय, आणि यांचा विषय काय आहे, मूळ संख्यांचा विषय काय आहे की त्या त्यांच्यामध्ये दोनाचा फरक असतो आणि दोघी मूळ संख्या असतात. बस हा फरक समूळ आणि जोडमूळ मधला फरक लक्षात घ्या. माझ्या बी आत लक्षात आला, खरं सांगतो माझ्या आत्ता लक्षात आला. अं, चला आता जे आपण भाग एक आणि भाग दोन मध्ये शिकलो तर त्याच्यावरती आधारित प्रश्न, ते प्रश्न घेऊयात. ओके बघा खालीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? खालीलपैकी जोडमूळ संख्या बघा, अं, ज्याने भाग एक पाहिले नसेल ना त्याला हे प्रश्न जमणार नाही, त्यांनी भाग एक बघून घ्यावा अगोदर. खालीलपैकी जोडमूळ संख्येची जोडी ओळखा. आता जोडमूळ संख्या तुम्हाला आता सांगितलं, जोडमूळ संख्या म्हणजे काय, दोन मूळ संख्या असतात आणि त्यांच्यामध्ये दोनचा फरक असतो. हे बघा आता या ठिकाणी ह्याच्या आपल्याला संख्या दिल्यात, सर्वच्या सर्व मूळ संख्या आहेत. आता फक्त आपल्याला बघायचं दोनाचा फरक. या ठिकाणी दोनाचा फरक आहे का? अं, नाहीये. इथं दोनाचा फरक आहे, इथं दोनाचा फरक नाहीये. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक दोन, अकरा आणि तेरा या तुमच्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. पुढे जाऊयात. बघा एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांच्या एकूण किती जोड्या आहेत? एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्येच्या तुमच्या एकूण आठ जोड्या आहेत. किती? आठ जोड्या आहेत. बरोबर, आपण वाटल्यास चेक करून घेऊ, बघितलं होतं आपण. बघा या ठिकाणी बोलतो एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्या जोड्या किती आहेत? आठ आहेत. म्हणजे आपलं उत्तर अगदी बरोबर आहे. आता बघा सर्वात लहान मूळ संख्या कोणती? सर्वात लहान मूळ संख्या कोणती? मी तुम्हाला अगोदर बोलतो, सर्वात लहान मूळ संख्या आहे तुमची दोन. कोणची? दोन. वाटलं तुम्हाला चेक करून देतो.
बघा, सर्वात लहान मूळ संख्या कोणती तुमची? दोन आहे. मी तुम्हाला बोललो होतो. एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहे? एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या आहे तुमच्या पंचवीस. किती आहेत? पंचवीस आहेत. त्या पाठ करायचे आहेत भाई, पाठ करावाच लागणार आहे, पर्याय नाहीये. मूळ संख्या नव्हती भाई, लय प्रश्न येतात, पाठ करून टाका. खरं सांगतो मी, पाठ करून टाक, ही सुरुवात आहे. मी खरं सांगतोय, पाठ करून टाकी, पाठ करावं लागणार, पर्याय नाही काही, पाठ करावं लागणार आहे. खालीलपैकी त्रिकोण संख्या कोणती? आता त्रिकोण संख्या कशी ओळखायची तुम्हाला सांगितलं ना, ती संख्या घ्यायची, तिला डब्बल करायचं, डब्बल केल्यावर तिचे अवयव पाडायचे, आणि जर अवयव क्रमांक येत असतील तर तुमची त्रिकोण संख्या असते. सहा घेऊ, म्हणजे आपलं उत्तर सहाच आहे बाबा. ओके, सहा घेतला. आता हा सहा आहे, याची काय केलं आपण डब्बल केली, सहाची डब्बल किती येते? बारा येते. आता त्याचे पण अवयव पाडू. पहिला अवयव काय येतो तुमचा? दोन गुणाकारामध्ये सहा. त्याच्यानंतर काय येतो? तीन गुणाकारामध्ये चार. त्याच्यानंतर सॉरी तीन गुणाकारामध्ये किती? चार ना. ओके, तीन गुणाकारामध्ये चार आणि त्याच्यानंतर सहा गुणाकारामध्ये दोन, एकच आहे. ओके, तर या ठिकाणी तीन आणि चार काय तुमचे क्रमांक आहेत, तीन आणि चार काय क्रमांक आहेत, म्हणजे अवयव आपल्या ठिकाणी क्रमांकात आले, याचा अर्थ सहा ही तुमची त्रिकोणी संख्या आहे. आपण आठ गुण बघू. आठ जर घेतला, हा आठ घेतला, आठचे डबल किती आले? सोळा. सोळाचे आपण अवयव जर पाडले, दोन गुणाकारामध्ये आठ, त्याच्यानंतर चार गुणाकारामध्ये चार नाही येत. त्याच्यानंतर जर आपण काय घेतला, बारा घेतला, बारा बाराचे किती येतं? चोवीस. चोवीसचे जर आपण अवयव पाडले, दोन गुणाकारामध्ये बारा, त्याच्यानंतर चार गुणाकारामध्ये सहा, त्याच्यानंतर सहा गुणाकारामध्ये चार नाही येत. म्हणजे जे काय आपलं योग्य उत्तर आहे ते आहे सहा आहे. ओके, चला पुढे. शंभर पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या किती? शंभर पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या किती? एकूण त्रिकोणी संख्या आपले तेरा. शंभर पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या किती तुमच्या? तेरा आहेत. पुढे जाऊयात. सर्वात लहान त्रिकोणी संख्या कोणती? तर सर्वात लहान त्रिकोण संख्या तुमची आहे एक. सर्वात लहान त्रिकोण संख्या कोणती तुमची? एक आहे. पुढे जाऊयात. बघा, समूळ संख्यांचा जोडा शोधा. समूळ जोडमूळ समूळ भाई लय कन्फ्युज करतोय, मक्कार कन्फ्युज करतोय. समूळ म्हणजे काय माहितीये का, दोन संख्या आहेत. हे मी विसरलो रे, खरंच खरं विसरलो. काय समूळचं काय होतं की दोन संख्या आहेत आणि त्या दोघं संख्यांना एका संख्येने भाग नाही जात. ओके, आता दहा आणि बावीस ह्या दोन संख्या आहेत. ओके, पण यांना काय, यांना दोनाने भाग जातो, दहाला पण दोनाने भाग जातो आणि याला पण दोनाने भाग जातो, म्हणजे हे आपलं उत्तर येणार आहे का? नाही येणार आहे. त्याच्यानंतर घेऊया आपण एकवीस आणि सत्तावीस. एकवीस आणि सत्तावीसला ना भाई तीनाने भाग जाणार आहे, याला बी तीनाने भाग जातो, याला बी तीनाने भाग जातो, म्हणजे हे पण आपली समूह संख्याची जोडी येणार नाही. त्याच्यानंतर आपण घेऊया चोवीस आणि तेहतीस, या याला बी तीनाने भाग जाईल, याला बी तीनाने भाग जाईल, म्हणजे हे पण आपली जोडमूळ संख्याची जोडी नाहीये. पण आता आपण जर घेतले एकवीस आणि पंचवीस, तर एकवीस आणि पंचवीस अशा दोन संख्या आहेत की ज्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जाणे या ठिकाणी शक्य नाहीये, म्हणजे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकवीस आणि पंचवीस. समूह संख्या जोडा म्हणजे एकवीस आणि पंचवीस.
बघा पुढे जाऊया. कोणत्याही दोन विषम संख्यांचा गुणाकार नेहमीच काय असतो? कोणत्याही दोन विषम, सपोज आला तुम्हाला प्रश्न आला ना, टेन्शन नाही घ्यायचं. काय बोललो? कोणत्याही दोन विषम, आता ही तुमची विषम आहे आणि ही तीन आणि पाच काय विषम आहे, त्यांचा गुणाकार करून तीन आणि पाच किती येतात? पंधरा येतात. पंधरा काय तुमची विषम संख्या आहे. बघा तर विषम कुठे आहे रे? खतम कार्यक्रम, टेन्शन नाही घ्यायचं. कोणत्याही दोन विषम संख्यांचा गुणाकार हा तेच येणार आहे. ओके, पुढे जाऊयात. जास्त पुढे आलो नाही, नाही बरोबर आलो. बघा अं, सर्वात लहान विषम संख्या कोणती? सर्वात लहान विषम संख्या तुमची एक येते. सर्वात लहान समसंख्या कोणती तुमची? दोन येते. ही गोष्ट सर्वात लहान विषम एक येते आणि सम दोन येतो. बरेच लोक शून्य म्हणतात, शून्य नाही बरं का, दोन आहे. संपलं का? संपलं. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि आता जे काही आता मी तुम्हाला शिकवलं हे, आता हे जे काही तुम्हाला शिकवलं, हे जे काही तुम्हाला शिकवलं, आता हे नोट तुम्हाला वहीमध्ये नोट करण्याची गरज नाहीये. याची डायरेक्ट मी तुम्हाला पीडीएफ उपलब्ध करून देईल. तुम्हाला पीडीएफ कुठं भेटणार आहे माहिती आहे का? आपलं टेलिग्राम चॅनल आहे, आपलं टेलिग्राम चॅनल आहे ज्याचं नाव आहे टीम टीम Randhir. आता आपण ह्या व्हिडिओ संपला गेलाय, जा टेलिग्राम चॅनलला टीम Randhir सर्च करा किंवा खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिलेली असेल त्याच्यावरती तुम्हाला याची पीडीएफ भेटून जाईल, तिथं भेटून जाईल. किंवा आपलं ॲप आहे, आपलं ॲप आहे, ॲपचं नाव पण तेच आहे टीम Randhir. ॲपला जा, गुगल प्ले स्टोअरला सर्च करा टीम Randhir, ॲप डाउनलोड करा. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देऊन देईल. ॲपमध्ये जा, त्या ठिकाणी फ्री नोट्स म्हणून एक ऑप्शन असेल, त्या ठिकाणी एक मॅथच्या सेक्शनमध्ये जायचं. मॅथमध्ये गेले का त्या ठिकाणी बेसिक अंकगणित म्हणून येईल, त्याच्यावर क्लिक केला का तुम्हाला बेसिक अंकगणितची पूर्ण एक पीडीएफ मध्ये सगळंच्या सगळं भेटून जाईल. ओके डन, काही टेन्शन नका घेऊ, तुमचं भाऊ तुमच्यासोबत आहे. आता भेटू आपण तिसऱ्या पार्टमध्ये. ओके.